नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण जागतिक मधुमेह दिन म्हणजेच वर्ल्ड डायबिटीज डे 14 नोव्हेंबर या दिनाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. जागतिक मधुमेह दिन दरवर्षी 14 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस मधुमेहाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी, त्याचे परिणाम समजावून सांगण्यासाठी आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांना प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. सर फ्रेडरिक बँटिंग यांच्या वाढदिवसानिमित्त हा दिवस साजरा होतो. फ्रेडरिक बँटिंग यांनी 1922मध्ये चार्ल्स बेस्ट यांच्यासोबत इन्सुलिनचा शोध लावला होता. फ्रेडरिक ग्रँट बँटिंग 1891 ते 1941 हे एक कॅनेडियन डॉक्टर आणि संशोधक होते, ज्यांनी चार्ल्स बेस्ट यांच्या मदतीने इन्सुलिनचा शोध लावला, ज्यामुळे मधुमेहावर उपचार करणे शक्य झाले. त्यांच्या कार्यामुळे त्यांना 1923मध्ये वैद्यकशास्त्रासाठी नोबेल पारितोषिक मिळाले. बँटिंग आणि बेस्ट यांनी 1921मध्ये इन्सुलिन वेगळे केले. डॉक्टर फ्रेडरिक बँटिंग यांच्याविषयी प्रमुख माहिती. जन्म 14 नोव्हेंबर 1891, ऑलेस्टन, ऑन्टारियो, कॅनडा. यांचा मृत्यू 21 फेब्रुवारी 1941 रोजी झाला. शिक्षण टोरॅन्टो विद्यापीठातून वैद्यकीय पदवी MB 1916मध्ये मिळवली. नोबेल पारितोषिक इन्सुलिनच्या शोधासाठी 1923मध्ये जॉन जेम्स, रिकॉर्ड मॅकलाउड यांच्यासोबत वैद्यकशास्त्रातील नोबेल पारितोषिक विभागून मिळाले. इन्सुलिनचा शोध 1921मध्ये त्यांनी आणि चार्ल्स बेस्ट यांनी टोरंटो विद्यापीठात जॉन मॅकलिओड यांच्या प्रयोगशाळेत काम करताना इन्सुलिन वेगळे केले. जागतिक मधुमेह दिवस त्यांच्या सन्मानार्थ 14 नोव्हेंबर हा दिवस जागतिक मधुमेह दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण 1922मध्ये इन्सुलिनचा शोध लागल्यानंतर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने याची सुरुवात झाली.
जागतिक मधुमेह दिनाबद्दल अधिक माहिती. जागरूकता. मधुमेहाचा लोकांच्या आरोग्यावर होणाऱ्या परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. प्रतिबंध आणि उपचार. मधुमेहाचे प्रतिबंध, निदान आणि उपचारावर लक्ष केंद्रित केले जाते. जागतिक आयोजन. आंतरराष्ट्रीय मधुमेह महासंघ IDF आणि जागतिक आरोग्य संघटना WHO यांच्या नेतृत्वाखाली हा दिन साजरा केला जातो. थीम. दरवर्षी या दिवसासाठी एक विशिष्ट थीम, उदाहरणार्थ आयुष्याच्या टप्प्यात मधुमेह, निश्चित केली जाते. प्रतीक. निळे वर्तुळ हे मधुमेह जागरूकता अभियानाचे जागतिक प्रतीक आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.